माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Jarange Patil फडणवीसांवर मागच्या 2 दिवसांपासून एकाहून एक खोटे आरोप लावत आहेत. फडणवीसांमुळेच मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही, ते एकनाथ शिंदेंना काम करू देत नाहीत, असे अनेक आरोप लावले गेले. पण दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे किंवा अजित पवार जरांगे पाटलांना एकही शब्द बोलताना दिसत नाहीत आणि ते खरंच विचित्र आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या हातून जरांगे पाटलांनी उपोषण तोडलेलं होतं. त्यांनी कुणबी नोंदी शोधल्या किंवा 10% आरक्षण दिलं म्हणून त्यांच्यावर गुलाल उधळत उत्सव साजरा त्या दिवशी केला जात होता. पण आज तेच एकनाथ शिंदे असं वागतायत जसं जरांगे पाटलांना ते पहिल्यांदाच त्यांनी पाहिलं असावं किंवा त्यांचा आणि जरांगे पाटलांचा काही संबंधच नाही आहे. फक्त Devendra Fadnavis आंनीच जे संकट आलंय त्याला सामोरं जावं अशी भूमिका घेत सरकारचे दोन्ही उपमुख्यमंत्री या मुद्द्यातून आपले हात झटकताना दिसत आहेत. अखेरीस Devendra Fadnavis आंना कळालेलं आहे आणि त्यांनी मनाला हे पटवून घेतलेलं आहे की सत्ता आली की मित्रपक्ष हे फक्त सत्तेचे लचके तोडण्यासाठीच आपल्यासोबत आहेत. संकट आलं तर त्याला आपल्यालाच सामोरं जायचं आहे आणि जरांगे पाटलांना सुद्धा आपणच आहोत ज्याने उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळे पूर्ण ताकदीनं आपलं उत्तर घेऊन अखेरीस Devendra Fadnavis मैदानात उतरले आणि आपल्या शब्दांद्वारे त्याने सरळ भाषेमध्ये जरांगे पाटलांना अक्कल शून्य नेताच म्हणून टाकले असं मला वाटतं. फडणवीसांनी आपल्या वक्तव्यात म्हटलं की मराठा समाजातील काही अभ्यासू नेत्यांनी मागण्यांमध्ये थोडी फेरबदल करून किंवा त्या मागण्यांमध्ये ज्या उचित मागण्या असतात त्या घेऊन सरकारकडे आलं पाहिजे आणि थोडासा अभ्यास केला पाहिजे. आम्ही निर्णय घेताना ओबीसी किंवा मराठा समाजावर असे अन्याय होऊ देणार नाही आहोत. ओबीसीमध्ये आरक्षण देणं हे शक्य नाहीये हे सुद्धा त्यांनी बोलून टाकलेलं आहे. या वक्तव्यातून Devendra Fadnavis हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की सरकार जरांगेंना मराठ्यांचा नेता अजिबात मानत नाही आणि jarange patil ज्या मागण्या करतायत की मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात घ्यावं आणि ओबीसी शिवाय दुसरं आरक्षणच आम्हाला नको, या मागण्या सरकार अजिबात मान्य करणार नाही किंवा या मान्य करण्यासारख्याच नाही आहेत. आणि मराठा समाजातील जरांगेंना विरोध करणारे जे अभ्यासू नेते आहेत किंवा जरांगेंची भूमिका ज्यांना पटत नाही त्यांनी समोर येऊन सरकारसमोर आपली भूमिका मांडली पाहिजे आणि मराठा समाजाचं ज्या मागण्यांद्वारे भलं होऊ शकतं त्या मागण्या सरकार मान्य करण्यासाठी तयार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. Devendra Fadnavis आंनी हे सुद्धा समजावण्याचा प्रयत्न केला आहे की मराठा समाजाला जे भ्रमित केलं जातं की आरक्षण मिळालं तर चमत्कार होईल आणि मराठा समाजाचं भलं होईल हे पूर्णपणे चुकीचं आहे. ओबीसी आरक्षणामध्ये अगोदरच 350 पेक्षा जाती आहेत. जर तुम्हाला असा गैरसमज असेल की कमी मार्क मिळूनही ओबीसी आरक्षण जर मिळालं तर आम्हालाही कॉलेजेसमध्ये लवकर ॲडमिशन मिळेल, आरक्षित जागांमध्ये आपल्यालाही जाता येईल, तर हे शक्य नाही आहे. ओबीसीमध्ये 350 जाती म्हणजे इतकं जास्त कॉम्पिटिशन आहे, इतकी स्पर्धा आहे की तुम्हाला जागा मिळणं शक्य होणार नाही.
याशिवाय जे EWS किंवा मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षण दिलंय ते मराठा जातीसाठी, तिथल्या युवा वर्गासाठी जास्त फायद्याचं आहे, कारण त्या आरक्षणामध्ये इतर जातींच्या लोकांचं स्पर्धा नाहीये. तुम्हाला लगेच जागा कमी असल्या तरी लवकर मिळण्याची शक्यता आहे, ते OBC मध्ये नाहीये. आणि जरांगे पाटलांनी जो राजकीय हल्ला Devendra Fadnavis आंवर मागच्या 2 दिवसांपासून वृत्तवाहिन्यांवर लावलाय त्याला सुद्धा फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय आणि कोणताही पडदा न ठेवता सरळ शब्दांमध्ये त्यांनी म्हटलंय की जरांगेंचं आंदोलन हे राजकीय होत चाललंय. Jarange Patil म्हणतात की मी समाजासाठी लढतोय, पण ज्या मागण्या त्या करतायत ते पूर्ण होण्यासारख्या नसून फक्त राजकीय काही साध्य करण्यासाठीच ते केल्या जात आहेत असं वाटतंय, असं वक्तव्य त्यांनी केलं. मागच्या वेळी काय झालं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे, याचा संदर्भ देत Devendra Fadnavis आंनी मागच्या वेळी ज्या घटना घडल्या, जी हिंसा घडली ती मुंबईत सुद्धा घडू शकते आणि तेच घडवण्यासाठी सणासुदीच्या वेळी गणेश उत्सवादरम्यान हे आंदोलन मुंबईत येण्यासाठी सज्ज झालंय आणि तेच लक्ष ठेवून Jarange Patil मुंबईकडे येत आहेत याचा संकेत Devendra Fadnavis आंनी आपल्या वक्तव्यात देण्याचा प्रयत्न केलाय. आणि Devendra Fadnavis आंनी हे एक मूलभूत प्रश्न आपल्याला विचारलंय की जरांगे पाटलांचं जे आंदोलन हे इतक्या कमी दिवसांमध्ये उभं राहिलंय, यामध्ये रिसोर्सेस कोण पुरवतंय, पैसा पाणी कोण ओततंय? एक उदाहरण म्हणून तुम्हाला पोस्ट मी तुमच्या स्क्रीनवर लावतोय. उबाठा गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या सोशल मीडिया हँडलवर अपलोड झालेली ही पोस्ट आहे, ज्यात ते कार्यकर्त्यांना, आपल्या संसद क्षेत्रातल्या लोकांना आवाहन करतात की त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी व्हावं. आणि हे फक्त एक उदाहरण आहे. महाविकास आघाडीमधल्या सर्वच नेत्यांच्या सोशल मीडियावर, त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यांद्वारे लोकांना आवाहन केलं जातं आहे की मोठ्या प्रमाणात त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी व्हावं. लोकांना माहिती नाहीये की कशासाठी आंदोलन होतं आहे किंवा त्यामागे कारणं काय. त्यांना पैसे देणं असेल किंवा मुंबई फिरवून आणतो म्हणून अशा आश्वासनं देऊन त्यांना आंदोलनमध्ये पाठवलं जातं. मला ग्राउंडवर काय होतं याचा अंदाजा नाही आहे किंवा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये कसं नियोजन बांधलं गेलं आहे याचाही अंदाजा नाही आहे. पण अशा अनेक उदाहरणं माझ्यापर्यंत पोहोचली आहे ज्यापर्यंत लोकं सांगतायत की अशा प्रकारचं मॅनेजमेंट करून लोकांना आंदोलनामध्ये जुटवलं जातं आहे. महाविकास आघाडीमधल्या पक्षांकडूनच जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी पैशांचा पुरवठा, गाड्या किंवा ज्या ज्या सुखसुविधा आंदोलकांना लागणार आहेत त्या उपलब्ध करून दिल्या जात आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. कारण राजकीय शक्ती नसल्याशिवाय इतक्या कमी वेळात इतक्या मोठ्या सुविधा उपलब्ध करणं हे सहज नाहीये, शक्यच नाहीये. Jarange Patil म्हणतात की हे आंदोलन गोरगरीब शेतकरी मराठा व्यक्तीचं, मग त्या शेतकऱ्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात गाड्या किंवा खाणंपिणं आणण्यासाठी पैसा आला कुठून?
हे सगळं आंदोलन त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनासारखं वाटतंय जे दिल्लीत डेरा जमवून बसले होते आणि BMW Mercedes सारख्या गाड्या त्यांच्याकडे होत्या आणि तेही सुद्धा असंच क्लेम करत होते की हे गोरगरीब शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन सुद्धा त्याच शेतकऱ्यांच्या आंदोलनाशी साम्य खाताना दिसतंय, कारण त्यांच्या मागण्याही अशाच न मान्य करण्यासारख्याच होत्या आणि तेही वर्षभरात गायब झाले. आज त्यांचं कुठेच पाठपुरावा तुम्हाला मिळणार नाही. सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या का किंवा त्या शेतकऱ्या नेत्यांचं काय झालं यांची एकही बातमी आज कधीच माध्यमांवर तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. आणि तसंच jarange पाटलांचं सुद्धा आहे. निवडणूक झाल्यापासून एकतर ते गायब झाले होते आणि ज्या मागण्या त्या OBC अंतर्गत आरक्षण देण्याची करतायत ते कोणत्याही सरकारला, शरद पवारांना सुद्धा मान्य होणार नाहीत. उलट मी त्या स्क्रीनवर तुमच्या एक व्हिडिओ लावतोय ज्यात आरक्षणाविषयी आपली भूमिका शरद पवार स्पष्ट करताना दिसताय, तर जरा तुम्ही एकदा ते व्हिडिओ पहा.
पण आता हा विचार केला, आता आरक्षण आरक्षण वाद झालं, आता आरक्षण आरक्षण वाद झालं, आता आरक्षण आरक्षण वाद झालं.
सर, मराठा आरक्षणावरती सध्या खूप हे सर, मराठा आरक्षणावरती सध्या खूप हे.
की जे काय Jarange Patil करतायत, जी काही त्यांची मागणी असेल त्या मागणीची पूर्तता केली पाहिजे आणि ती करत असताना दुसऱ्याच्या कुणाच्या ताटातनं काही आपल्याला काढून घ्यायचं नाही, त्याच्या ताटातलं आहे ते तिथंच राहिलं पाहिजे.
आता तर Jarange Patil गोरगरीब मराठ्यांना भ्रमित करताना सुद्धा सरळ सरळ खोट्या बातम्या देत आहेत. सरकारनेच आपल्याला आझाद मैदानावर आंदोलन करण्यापासून रोखलं, जे की न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्यांना रोखलं गेलं होतं किंवा पोलिसांनीच म्हणजे सरकारने दया दाखवून त्यांना एक दिवसाची परवानगी दिली. वरून Jarange Patil म्हणतात की न्यायाधीशांकडे तर आपला आरक्षणाचा मुद्दा नाहीच आहे, पण खरी गोष्ट ही आहे की सुप्रीम कोर्टच्या निर्णयामुळेच मराठ्यांना 16% आरक्षण जे Devendra Fadnavis आंनी दिलं ते पाडावं लागलं. 16% आरक्षण हायकोर्टमध्ये टिकलं होतं. सुप्रीम कोर्टमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जेव्हा त्यांनी आरक्षणाची बाजू सुप्रीम कोर्टमध्ये योग्यरित्या मांडली नाही त्या कारणाने ते आरक्षण पडलं. पण आज सरळ सरळ मराठ्यांना खोटं बोलताना वृत्तवाहिन्यांवर Jarange Patil झळकतायत. खोटं बोलताना खरंच मराठ्यांच्या या संघर्ष योद्ध्याला लाज वाटली पाहिजे. तुम्ही एकदा ती व्हिडिओ बघितली पाहिजे.
सरकारच्या हातात हे परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं. हो, सिद्ध झालंय. एक दिवसात दिली. अगोदर ते माननीय न्यायदेवतेवर ढकलत होते. ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी लाट गेली. यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि एका दिवसात कायदा ॲक्टिव्ह केला.
तसंही Devendra Fadnavis आंनी आता स्पष्ट केलेलंच आहे की OBC अंतर्गत मराठ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय काय तर विचारही सरकार करायला तयार नाहीये.
विखे पाटलांना जरांगेंशी बोलण्यासाठी सरकारने पाठवलेलं होतं, पण त्यांच्यासोबत जी वागणूक त्या ठिकाणी झाली त्यानंतर विखे पाटील म्हणाले की जरांगेंनी सुद्धा संवाद साधण्यासाठी तयारी दाखवली पाहिजे, तेव्हाच तर सरकार या प्रकरणावर काहीतरी निर्णय घेऊ शकेल. यावरून आपल्याला कळतंय की जरांगे पाटलांना मराठा आरक्षणाचा मुद्दा काही मार्गी लावायचा नाहीये, त्यांच्यासाठी हे फक्त मार्ग आहे Devendra Fadnavis आंच्या विरोधात रोज गरळ ओकण्याचं, त्यांच्या विरोधात राजकीय वैर दाखवायचं आणि आपण ज्यांच्यासाठी काम करतो, ज्यांचं बाहुलं आहोत, त्यांनी चावी फिरवली की फक्त ओबीसी आरक्षण, ओबीसी आरक्षण किंवा Devendra Fadnavis आंच्या नावाने बोंबा मारत फिरायचं, हेच काम जरांगे पाटलांनी चालवलेलं आहे. आणि मी तर म्हणेल की jarange patil हे देशाच्या इतिहासातले पहिले असे नेता आहेत जे सरकारला शिव्या घालतायत किंवा जो मुख्यमंत्री आहे, राज्याचा प्रमुख आहे, त्याला शिव्याही घालतात, त्याच्याकडूनच न्यायसुद्धा मागतायत. जरांगे पाटलांना पाहिलं की मला त्या युक्रेनचे राष्ट्रपती झेलेन्स्कीची आठवण येते. जसं झेलेन्स्की हे रोज पुतीनला शिव्या घालतात, त्यांना आतंकवादी किंवा खुनी, दरिंदा, नको नको ते शब्द वापरतात आणि त्याच व्यक्तीने टेबलावर येऊन युक्रेन आणि रशियामध्ये जी समस्या आहे ती सोडवावी अशी अपेक्षा सुद्धा करतात. तसंच जरांगेंच्या मते अगोदरच फडणवीस हे मराठ्यांचे दोषी आहेतच, फडणवीसांमुळेच मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही आणि तेच मराठा द्रोही आहेत असे आरोप त्यांनी केले आहेत. म्हणजे jarange patil हे फडणवीसांना दोषी अगोदरच सिद्ध करून मोकळे झालेत. मग जो दोषी आहे, ज्याला तुम्ही दोषी करार दिलाय, तो दोषीच टेबलावर येऊन तुम्हाला न्याय देईल अशी अपेक्षा करणं म्हणजेच जरांगेंचा मूर्खपणा आपल्यासमोर येतोय. जरांगेंनी एक तर स्पष्ट केलं पाहिजे की Devendra Fadnavis आंना ते मराठा समाजाचा हितेशी मानतात की दोषी, आणि दोषी मानत असतील तर दोषीच तुम्हाला न्याय कसं देऊ शकतो हे सुद्धा तुम्ही स्पष्ट केलं पाहिजे. आणि फडणवीसांनी हीच भूमिका आपली वक्तव्यांद्वारे स्पष्ट केली आहे की जरांगेंसोबत बोलण्यासाठी सरकार तयार नाहीये, समाजातील अभ्यासू नेत्यांनी मागणीमध्ये फेरबदल करून सरकारसमोर यावं आणि ज्या मागण्या मान्य करण्यासारख्या असतील त्या सरकार मान्य करायला तयार आहे, पण जरांगे पाटलांची तशी मागणी नाहीये. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.